आमच्या टोळीतले कार्यकर्ते काय पुष्पापेक्षा कमी आहेत काय? पुष्पाने फक्त चंदन सप्लाय केलं, पण यांनी डायरेक्ट तिकडून आणलेलं गपचिप बांगड्या त्यांच्या नाट्यान पोहोच सप्लाय केल्या. आता नाट्यान पोहोच सप्लाय तर बांगड्या झाल्या, पण घरच्यांना प्रश्न पडला होता ब्लॉक पाहून यांनी बांगड्या आणल्या होत्या, पण बॅगेत बांगड्या कसं काय नाही सापडल्या. खरं सांगायचं म्हणजे तिकडून आल्यावर चार पाच दिवसांनी बांगड्याचा ब्लॉक पडला नाही. या कार्यकर्त्यांनी तर दोन दिवसात मध्ये बांगड्या नटी पोहोच नेऊन दिल्या. तर जय श्रीराम भावांनो, मी आहे विक्या ब्लॉगर आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. सकाळ सकाळ आवरून घेतलं ना, आता विक्या ब्लॉगरचा विषय म्हणलं का डायरेक्ट विषय पंपात आहे. पंपात आलो ना, आयन्याला म्हणलं काय खाल्लंय नेमकं, ते काय म्हणतोय ऐका.
केला पाव काय या? त्याला म्हणलं तो गोस खाल्ला असेल मग अजून मला महादेव जायचंय. तो म्हणतो गोस नाही खाल्ला, केळा पाव खाल्लाय, केळा पाव.
ह्यो पदार्थ तर मी नवीनच ऐकला होता, पण म्हणलं चला आता डायरेक्ट महादेवांच्या मंदिरात गेलो आणि मस्त मंदिरात जाऊन दर्शन बिर्शन घेतलं नाही का. इथं भाई या जन्नतच विषय नाही का. तिथून आलो ना आमुसरची, आमचा शिंगी बदलीत होता कवर गाडीचा सीट कवर आणि त्याचे डबडे डुबडे पाहून म्हणलं कितीक दिवस आता गरिबी जायतो बस ना. आणि तेवढ्यात मांजर आली नाही का तिथं.
माझ्या दोन मैत्रिणी झाली, अच्छा नटी झाली तुझी.
शिंगीला म्हणलं शिंगी तो आहे नटीला मी आता नाही बांगड्या आणल्या सर होता, मला आधी फोन केला असता तुझी नटी एवढी भारी. तर आता आमच्याकडे रोड मध्ये खड्डे आहेत का खड्ड्यात रोड आहेत तेच समजत नाही. दिलो काय धडकन पिणी चाललो होतं जेऊरला आणि आता इमामपुरात ऊन होतं आणि जेवरात पाऊस पडत होता. म्हणलं मायावनी पावसाची जिंदगी फिरली काय नु. डायरेक्ट विशाल शेटची झालो ना, आता मा अवतार असा भंगार झाला ना, अरा रा सगळेच नाव ठेवायला लागलेत. म्हणलं आयला आधीच आपल्याला लय नाव ठेवते, आता तर लय ठेवते. त्याच्यामुळे जरा अवतार चेंज बिंज करून घेतला आणि अवतार चेंज करायला मागं लय मोठं कारण नाही. सांगा ना तुम्हाला निवांत मध्ये टोळी पशी आलो संध्याकाळी, टोळीतला आमचा गणीबाई काय म्हणतोय तेवढं ऐका.
नगरमध्ये टोळीचेच व्हिडिओ व्हायरल हो राहिले.
मग नात करती काय?
यायलाच लागतंय.
टोळीत गाणं कोणतं असतं फक्त?
आमच्या एका शूटरचा बर्थडे होता आणि त्याचा केक कापित होता ना. आता आमच्याकडे केक कापताना काय म्हणतात ना ते तुम्ही लाईव्ह मध्ये ऐका.
Happy birthday.
नात का गोटी आयो.
Happy birthday to you.
Cake कापून झाला ना, आमचा भैया शेट काय म्हणतोय ना ते तुम्ही ऐका.
Reel star.
कोण? माऊली. माऊली रील स्टार. तो माऊलीचा फॅन आहे का नाही?
Big fan.
Big fan म्हणे एकदा.
Big fan.
म्हण ना, नात करती काय?
चंगळ्या बोले.
याला म्हणलं भाऊ आता चांगल्या बोले कू कर, घरी गेलो बांगड्याचा हिशोब सांगायचा आहे.